तर वडेट्टीवारांकडे लक्ष द्यायची गरज नाही. हरियाणामध्ये आम्ही होतो का? तिथे काँग्रेस पक्षासमोर कोणीच नव्हतं. मग काँग्रेस हरियाणा, जम्मू काश्मीरमध्ये का हरली, असा घणाघात संजय राऊतांनी वडेट्टीवारांवर केलेला आहे. अख्ख्या देशभरात तुमचा पराभव का होतोय, असाही सवाल राऊतांनी केलाय.
बघा, ते काय बोलतात त्यांच्याकडे फार लक्ष द्यायची गरज नाही. हरियाणामध्ये आम्ही होतो का? हरियाणामध्ये आम्ही होतो का? हरियाणामध्ये काँग्रेस पक्षाबरोबर समोर कोणीच नव्हतं, ते एकटेच होते. मग हरियाणामध्ये का हरलात? अशा अनेक राज्यामध्ये, जम्मू काश्मीरला का हरलात? महाराष्ट्रात काही लोक कोट शिवून तयार होते मुख्यमंत्रीपदाचा, आम्ही नव्हतो त्याच्यामध्ये. शिवसेना हा महाराष्ट्रातला एक प्रमुख पक्ष आहे, प्रादेशिक पक्ष आहे. काँग्रेस राष्ट्रीय पक्ष आहे. बरं, पश्चिम बंगालला काय शिवसेना होती का? होती का शिवसेना? मग अख्ख्या देशभरात तुमचा पराभव का होतो आहे?